लाईन लागलेली आहे.
आणि आम्हाला पैसेही द्यायला लागत नाही.
आणि कसा दिसतो टीव्ही मध्ये आणि आता बघा काय करतोय.
चिअर्स.
Cheers.
बरं, मला मिळालीच नाहीये हे एवढं
Cheers!
कळलं ना, फक्त आत्यासाठी कॉफी असणार आहे.
नाही ना,
असं वाटेल, पण ती कॉफी माझ्यासाठी.
अरे यांनी एक चांगला स्क्रीन प्ले तयार केला, मारून टाकायचा.
रुद्र,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
म्हणजे मी जातो काहीतरी मस्त ट्रिप मारून येतो.
सो माझी फ्रेश कॉफी रोज रुद्र प्रताप मला बनवून आणून देतात आणि मला एक रॉयल ट्रीटमेंट मिळते. सो thank you Rudra. आणि आता ते द्यायला पाहिजे, त्यामुळे आता माझी पिऊन झाली आहे. सो आता मी हिला देऊ शकते.
शाबाश बेटा.
ती माझीच होती, त्यामुळे तिला फक्त तो ड्रामा करायचा होता म्हणून, बाकी ती माझीच होती.
You can have whatever,
आत्याचं सत्य जोपर्यंत बाहेर येत नाहीये ना तोपर्यंत तिला मिळत राहणार.
एवढा एवढ
that is true. की खूप सुंदर कॉफी बनवतो, पण अं, खूप
ठीक आहे, बास बास.
सगळेच आम्ही इतके नशीबवान आहोत.
पण ठीक आहे, एका एका वाक्यात कौतुक बस.
दिस is what
correct.
तो कुठला तो
करेक्ट आहे,
आणि ही ही टेस्ट बघ.
तो
स्ट्रॉंग आहे ही.
ते जरा
कुठला तो प्राणी असतो तो
बासा जास्त तिकडे तिच्याकडनं कॉफी घ्या लवकर.
डब्बूमध्ये
लुवा काय ना तो लुवा
अभी नहीं दूंगा, अभी ये मेरा हगी.
हा
तुमच्यामुळे
हाँ, क्या अभिनय है.
अभिनय बाद में.
या वाक्यासाठी मी हिला पंच देऊ शकते.
वाटते नाही स्क्रीनवर. हा किती आगाऊ आहे ही, कशी वाटते स्क्रीनवर,
हो, जो अभिनय आहे तिचा सोज्वळ असणार तर तसं
आगाऊ आहे.
एपिसोड
नसतं म्हणून रुद्र प्रताप फसतो.
आणि जे ज्याचं असतं ते त्यालाच
<laughs>
काही काही लाईनच नाही चुकला इथे, काहीच नाही, उगाच आपलं काहीतरी डायलॉग.
मिळतं.
पण ठीक आहे, अं, मी अशीच आहे, पण मला माहिती आहे की तुम्हाला सगळ्यांना मी तशीही बघायला आवडत असेल. अं, रोज रात्री नऊ वाजता, म्हणजे सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.